नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये जयसिंगपूरच्या विकासासाठी बाकीचे सगळे पक्षीय मतभेद वगैरे बाजूनं ठेवून जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे आणि हा प्रयोग पूर्वी सकट वर्षापूर्वी आम्ही केला होता काही थोडक्यात आम्हाला जर नगरसेवकांची भरपूर मिळालं असतं त्यावेळेला तर ते गेल्या वेळेच्या चुका आम्ही निश्चितपणानं दुरुस्त करू आणि बहुमतानं नगराध्यक्ष अधिक आमचे बहुमताची बेरीज निश्चितपणानं होईल या ठिकाणी एकत्र यायला लागला आहे आणि शिरोळ आणि कुरंदवाडामध्ये भाजप स्वतंत्र लढत आहे हे मतदारांना पटेल का तुम्ही कोणते मुद्दे घेऊन तिथं जाणार प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असते स्थानिक पातळीवरचे शिरोळमध्ये सुद्धा आम्ही आघाडीनं आघाडीच्या पातळीवर लढा लागलो आहे कुरुंदवाडामध्ये आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पक्ष म्हणून लढा लागलो आहे आणि तिथं काँग्रेस पण दुसऱ्या बाजूला पूर्ण काँग्रेसच्या पक्षावर लढा लागले हे एक लक्षात घ्या स्थानिक जे अस आता ह्या निवडणुकींचा हेच काय हेडलाईन काय आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्थानिक पातळीवर ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या पातळीवर युती होत असतील आणि ह्यात पक्षी याचा जयशिंगपूरच्या याचा काही संबंध नाही आहे आणि आत्ताची पत्रकार बैठक ही माझ्या माहिती माहितीप्रमाणे जयशिंगपूर साठी आहे मी आणि कुरुंदवाडीची पत्रकार बैठक आम्ही घेणार आहे तिथे स्वतंत्र प्रश्न विचारा त्याचे उत्तर आम्ही सविस्तर करून देऊ अनेक प्रश्न असा आहे की ते राज्यवर्धन उमेदवारी कॉमेंट करायचं नाही शेवटी एक लक्षात घ्या हा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे भारतीय जनता पक्ष हे काय कुठल्या गल्लीत आणि ह्याच्यातला पक्ष नाही तिथं आमची कमिटी असती जिल्हा लेवलची असती राज्य लेवलची असती त्यांच्याकडं हे सगळं आम्ही कानावर गाठलेलं आहे त्यांच्या सूचनेनुसार आम्ही आता राजवर्धन निंबाळकर निंबाळकर त्यांना शोकाज नोटीस दाखवलेलं आहे ते पंधरा दिवसामध्ये त्यांनी उत्तर देतील मग ती पक्ष पक्षाची आमची कमिटी आहे जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय ते काय तर योग्य निर्णय घेतील तो त्यांचा अधिकार आहे आपण कशाला त्याच्यात पळ आता पुढं गेला तो विषय जुना झाला चला आमचे जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा पाहत राहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल